अनमोल विचार जे तुम्हाला आनंदी आणि समाधानी करतील. जे तुमच्याबद्दल वाईट बोलतात त्यांना बोलू द्या. अशा गोष्टी वाईट विचारांचे लोकच करतात. घोड्यांच्या मागे आणि पैशावाल्यांच्या पुढे कधीही चालू नका, कारण ते कधीही लाथ मारतात. मुकाबला असा करा की दुसऱ्यांच्या जिंकण्यापेक्षा तुमच्या हरण्याची जास्त चर्चा होईल. कदर करायला शिका, कारण आयुष्य परत येत नाही. आयुष्यामधून गेलेले लोक परत येत नाही. म्हणून सगळ्यांची वेळीच किंमत करायला हवी. आपण कोणासाठीही इथे गरजेचे नसतो, जेवढे आपण स्वतःला समजतो तेवढे. आयुष्याने एक गोष्ट शिकवली आहे, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका. ज्यांना माहीत असतं एकटेपणा काय असतो ते लोक नेहमी दुसऱ्यांसाठी हजर असतात. बऱ्याचदा अशाच लोकांचं मन तुटतं जे नेहमी दुसऱ्यांचं मन राखण्याचा प्रयत्न करतात. बोलणं कडू आहे पण खरं आहे. या जगात जे दुःख लपवायला शिकले तेच आयुष्य जगायला शिकले. ज्यांचं मन मोठं असतं त्यांना दुःखसुद्धा मोठे मिळतात. वेळ एकसारखी राहिली असती तर आपल्या लोकांची ओळख कशी झाली असती? म्हणूनच वाईट वेळेत आपल्या लोकांची पारख होते. चूक होणं स्वाभाविक आहे, ती मान्य करणे संस्कृती आहे आणि त्यामध्ये सुधार करणे प्रगती आहे. कधीही परिस्थितीच्या हातातलं खेळणं बनू नका, कारण तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता. गरजेचे नाही हे सगळे धडे पुस्तकातूनच शिकावेत. काही धडे आयुष्य आणि नातेसुद्धा शिकवतात. प्रत्येक माणसामध्ये कोणती ना कोणती कला असते, पण लोक दुसऱ्यासारखं बनण्याच्या नादात ती नष्ट करतात. म्हणून दुसऱ्यासारखं बनण्याचा प्रयत्न करू नका, स्वतःमधली कला जोपासा. विचार चांगले असतील तर सगळं चांगलं दिसतं. धोका शत्रूंचा नाही तर आसपासच्या लोकांचा असतो, कारण जहाज बाहेरच्या पाण्याने नाही तर आतमध्ये पडलेल्या छिद्रामुळे बुडत असते. कधी कधी आपलेच लोक आपल्या लोकांचा असा तमाशा बनवतात की ते आपले म्हणण्याच्या लायकीचे राहत नाहीत. जे मनापासून देऊ शकतो ते हाताने देऊ शकत नाही आणि जे मौनाने सांगितलं जाऊ शकतं ते शब्दाने नाही. म्हणूनच मौन शब्दांपेक्षा जास्त प्रभावी ठरतं. तुटलेलं मन आणि वाहणारे अश्रू यांची कदर देवाशिवाय कोणीही करू शकत नाही. म्हणून कोणाजवळही आपल्या व्यथा मांडू नका आणि कोणाजवळही आपले अश्रू गाळू नका.
आयुष्य आपल्याला शिकवते की शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांची तक्रार करण्यापेक्षा स्वतःला बदला, तरच आपल्याला समाधान मिळू शकेल. कारण दुसऱ्यांना बदलणं हे आपल्या हातात नाही, स्वतःला बदलणं हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. आयुष्यामध्ये काही लोक असेही असतात जे अनोळखी असूनसुद्धा आपल्या लोकांपेक्षा जास्त मान आणि सन्मान देतात. तुम्ही फक्त हसा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण खरं तर हे आहे की इथे कोणीही कोणाची पर्वा करत नाही. नात्यांमध्ये एकदा भरवसा तुटला तर बोलणं तर होतं, पण पूर्वीसारखं नाही. कोणीतरी खरंच म्हटलं आहे, ज्याचं मन मोठं आणि खरं तर त्याला दुःखसुद्धा तेवढंच मोठं मिळतं. आजकालच्या जमान्यामध्ये सगळ्यात वाईट असतं मनाने चांगलं असणं, कारण चांगल्या असणाऱ्या लोकांची मनं अगोदर मोडली जातात. काही लोक मेणबत्तीप्रमाणे जळून नाते निभावतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावून ऐकवतात. या पाच लोकांपासून नेहमी सावध राहा. नंबर एक, शत्रूंच्या मित्रापासून. नंबर दोन, प्रवासात अनोळखी लोकांपासून. नंबर तीन, नेहमी कौतुक करणाऱ्यांपासून. नंबर चार, प्रमाणापेक्षा जास्त आपलेपणा दाखवणाऱ्यांपासून. नंबर पाच, मिनटा मिनटाला बदलणाऱ्या लोकांपासून. आपण किती चुकीचे आणि बरोबर आहे हे फक्त दोनच लोकांना माहीत असते. एक आपली आत्मा आणि दुसरा परमात्मा. जो माणूस रडत रडत रागामध्ये सगळं बोलतो तो मनाने खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतं. आजच्या जमान्यातील सत्य हेच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक आपोआप नातं बनवतील, कारण किंमत पैशांची असते, तुमची नाही. हक्क फक्त तिथेच दाखवला पाहिजे जिथे कोणीतरी तुम्हाला हक्क दिलेला असेल. मान्य करण्याची हिंमत आणि सुधारण्याची इच्छा असेल तर माणूस खूप काही शिकू शकतो. जेव्हा खूप काही असतं सांगायला तेव्हा माणूस शांत होतो. लोक त्यांच्या जागेवरच ठीक असतात. आपण प्रमाणापेक्षा जास्त त्यांना चांगलं आणि आपलं मानतो, पण परिस्थिती मात्र वेगळी असते. खरे लोक मनामध्ये तेवढी जागा बनवू शकत नाही जेवढी जागा मतलबी आणि खोटारडे लोक बनवतात त्यांच्या स्वार्थासाठी. एका थेंबा एवढं आयुष्य आहे माणसाचं, पण अहंकार सागरापेक्षा मोठा आहे. जर कोणी तुमच्यावर जळत असेल तर तुम्ही असे काहीतरी करत आहात जे तो व्यक्ती करू शकत नाही.
ऐपतीपेक्षा जास्त केलेला दिखावा माणसाला कर्जामध्ये बुडवतो. रावणाच्या आयुष्यापासून एक गोष्ट शिकली आहे, भाऊ असो किंवा मित्र, स्वतःचे रहस्य दुसऱ्या कुणालाही सांगू नये. डोळ्यातील पाणी आणि मनातील गोष्टी प्रत्येकाला समजत नाही. त्या समजून घेणारं आपली एखादी खास व्यक्ती असावी लागते, ज्याच्याजवळ आपण मनातल्या सगळ्या गोष्टी बोलू शकतो. कुणासाठीही स्वतःला बदलू नका, कारण ज्याला तुम्ही खरंच आवडता ते तुमच्यासाठी थोडे तरी ॲडजस्ट करतील. गैरसमज आहे लोकांचा की रावण फक्त घमेंडीमुळे मारला गेला, पण आपलेच लोक गद्दार असतात तेव्हा माणूस भरवशामुळे मारला जातो. स्त्री जोपर्यंत मौन राहते तोपर्यंत तिला संस्कारी म्हणतात, पण स्त्री जेव्हा तिच्या हक्कासाठी लढते तेव्हा तिला चारित्र्यहीन म्हणतात. हे आपल्या समाजाचं वास्तव आहे. पेन्शन फक्त काही हजार रुपये नसते, तर ती एक चादर असते म्हातारपणाची, ज्यामुळे एक रिटायर माणूस त्याची इज्जत सांभाळून ठेवतो, कारण त्याची मुलं त्याला ओझं समजू नयेत म्हणून. काही नाते तर रिकाम्या पाकिटांसारखे असतात, त्यांच्यामध्ये काहीही नसतं, पण आपण त्यांना सांभाळून ठेवतो. आयुष्याने मला एवढं तर शिकवलं आहे, कोणाकडूनही अपेक्षा ठेवणं बेकार आहे. तुमच्याबरोबर कितीही धोका कपट झाले तरी जर तुम्ही कोणाबरोबर चुकीचे वागले नसाल तर तुम्ही आयुष्यामध्ये कायम यशस्वी होणार आहात. आजच्या समाजामध्ये तोपर्यंत कुणालाही कुणासाठी वेळ नाही जोपर्यंत त्याचं तुमच्याकडे काही काम नसतं. जर तुम्ही आयुष्यामध्ये शांत राहायला शिकले तर तुम्हाला खूप काही ऐकू येईल आणि खूप काही दिसेल सुद्धा. म्हणून शांत राहायला शिका, गोष्टी आपोआप कळून येतात. स्वतःबरोबर खोटं बोलणं दुसऱ्यांबरोबर खोटं बोलण्यापेक्षा जास्त घातक, जास्त खतरनाक असतं. या जमान्यामध्ये प्रत्येकाला आपलं समजणं सोडून द्या, आयुष्यामध्ये आनंदी राहाल. आयुष्यामध्ये वाईट वेळेचं येणं सुद्धा गरजेचं आहे, नाहीतर आपलेपणाचा मुखवटा घातलेले परके कधी आपल्याला समजले नसते. लक्षात ठेवा, चालाकी चार दिवस चमकते आणि प्रामाणिकपणा आयुष्यभर चमकतो. म्हणून दिखावा करण्यासाठी खोटं वागू नका. एक चुकीचा माणूस कोणाबद्दलही चांगला विचार कधीही करू शकत नाही. ज्या व्यक्तीला नेहमी सगळ्यांना आनंदी पाहायचं असतं, सगळ्यांबद्दल तो चांगला विचार करत असतो, सगळ्यांची कदर करत असतो, बऱ्याचदा तोच माणूस आयुष्यामध्ये एकटा पडतो. घमेंडीमुळे नाही तर कधीकधी आयुष्यामध्ये स्वतःच्या आत्मसन्मानासाठी लोकांची साथ सोडावी लागते.
बऱ्याचदा आयुष्यामध्ये सगळ्यांच्या मागे पळून पळून सगळ्यांची कदर करण्याच्या नादात माणूस मागे पडतो, कारण तो स्वतःची कदर करायला विसरतो. तुम्ही थोडा भरोसा वेळेवर सुद्धा करा, कारण वेळ चांगल्या चांगल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा मुखवटा एक ना एक दिवस दूर करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.